ताम्हिणी घाटातील थार गाडीचा झालेला भीषण अपघात, 6 जिवलग मित्रांचा झालेला मृत्यू हा केवळ आकडा नाही तर 6 कुटुंबाचा आधार एका क्षणात हिरवून नेणारी घटना ठरली. या अपघातातील 18 वर्षीय श्री कोळीच्या मृत्यूने मात्र त्याच्या कुटुंबियावर शोककळा पसरली. या अपघातात 6 जिवलग मित्रांचा अत्यंत वाईट असा अंत झाला. लहानपणापासून एकत्र वाढलेले हे मित्र या अपघातात एक साथ मृत्युमुखी पडले. दरम्यान आता या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या श्रीच्या कुटुंबियांची अत्यंत भावस्पर्शी बाजू आता समोर आली आहे. याविषयीची अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
फिरायला म्हणून गेले होते ते. आता फिरायला गेले आणि तिथं निम्म्या रस्त्यात काय झालं काय माहिती नाही बघा. असं वाजलं ते सोमवारच्या.
हम्म.
सोमवारच्या 2:30 वाजता गेले तिथून. मग 6 वाजता घटना घडल्या म्हणतात ना, मग 6 वाजता झालंय. मग आम्ही मंगळवारपासून आम्ही फोन लावतो लावतो, पण ते काय फोन लागतंय पण उचलत नाही.
हम्म. म्हणजे किती दिवस?
हा, मग ते फोन तिकडून बी येईना आणि इकडून बी येईना, म्हणून आम्हाला काळजी लागली काय झालं म्हणून. तेव्हा इकडं कंप्लेंट दिले. कंप्लेंट देऊन मग हे केलं त्यांनी, स्वतः स्वतः केले त्यांनी. हा, ते गाडीवरती सगळं होता ते पोरांच्या संग तिथंच करायचं काम.
बरं.
हा, ते बाकीच्या पोरांना मी नाही ओळखत.
मग सगळे. बरं.
ती एक मुलगा का दोन मुलगा, एकच मुलाला मी ओळखत नाही, पण ते पोरग यायचं ना, ते त्याला ओळखते. आता तो बी गेला, आता काय ओळखून काय करणार सांग.
बरोबर.
हा, इथला एक पोरग आणि इथला एक पोरग, हे तर आमचाच आहे, ते मागचा एक मुलगा, त्याला पण एकच मुलगा होता.
हम्म.
काय करणार सांगा आता. हा, आमची परिस्थिती अशी, चौकीदार काम करतो तो, काय करत तुम्ही ठरवा आता. हा हा, आता मी पुढे काय बोलणार सांगा आता.
एकच मुलगा आहे का त्यांना?
हा, एक मुलगा आणि एक मुलगी. ती मुलगी बारीक आहे, तो मोठा होता. हा, काय करायचं बघा तुम्हीच आता, त्या मदत काय करताय काय नाही, आता तुमच्यावर आहे ते सगळं. आता तरुणांना काय करणार सांगा आता. हा, आता होईल म्हणून आपल्याला बी माहिती नव्हतं, त्याला बी माहिती नव्हतं, काय करणार. हा,
बरोबर.
काय सांगायचं तर मला माहिती नाही तर बघा. हा, त्याचे स्वप्न काय करायचं होतं काय नाही मला माहिती नाही. ते त्याचे काय तर स्वप्न असेल पुढं करायचं काय, हा व्यवसाय करायचा काय तर त्याची उद्देश असेल. 2:30 वाजता आला, कपडे घातला, मग परत गेला आणि परत आला, चष्मा घातला, मी जातो म्हणून गेला तो पोरांच्या.
बरं.
मग 2:30 वाजताच गेला तिथं.
तुम्ही सांगितलं नाही का त्यांना की?
तर नको पोरं जाते तुम्हाला, जातो म्हणून गेला. कवा करेल तेव्हा खायचा आम्ही, परिस्थिती काय नाही.
हम्म. काय करतात त्याचे वडील?
चौकीदार करता आपलं हे सेक्युरिटीचे. हा हा, आहे त्याची ती कुठं लागलं तर जाते, नाही तर नाही.
सिक्युरिटी. आई?
हा, आणि एक मुलगी आहे, ती शाळेत जाते, बारीक आहे दुसऱ्याला.
मागायचे मग गरीब आहे आम्ही बी सगळं.
आता नाही नाही, आता तुम्हाला कसं कळतंय तसं करा, म्हणजे आम्हाला तर मदत तर तुम्ही द्यावंच लागेल. काय करणार सांगा आता? मग एकुलतं एक ते नातू होतं म्हणल्यावर आमचं बी काय तर असेल ना स्वप्न, करील पुढं शिकून म्हणून. हा, त्याची मध्यंतरच हे करून ठेवलं म्हटल्यावर आता काय करणार सांगा आम्ही पुढं? असं आमचा अवतार म्हातारी झालो, आम्हाला काम होत नाही आता. हा, आता ते काय आई लागलं तर जाते, नाही तर नाही, ती घरात असते. आणि एक आजी आहे आमची सासू, बसून असते ती बी, मी पण बसून. ती एकट्याच्या वर या कसं बघताय सांगा? हा.
ताम्हिणी घाटातील हा अपघात जसा दुःखद आहे तितकाच धोकादायक रस्त्यावरील सुरक्षेचा प्रश्न पुढे आणणार आहे. पण कोळी कुटुंबियांसाठी कोणत्याही चर्चेपेक्षा मोठे दुःख म्हणजे त्यांचा श्री जो गेला परत येणार नाही. Prachi Kedari, news18 local, Pune.